एस पी साहेब उघडा डोळे पहा जरा ट्राफिक कंट्रोल कोणाचा धाक नाही. बीड जनता न्यूज महाराष्ट्र उपसंपादक किशोर सोनवणे. आज दिनांक अठ्ठावीस आठ छेद वीस पंचवीस रोजी सकाळी अकरा बरोबर शून्य शून्य वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रोडचे काम चालू असताना कुठल्याही प्रकारची सुरक्षा नाही. फुटपाथवर ठाण मांडून बसलेले छोटे मोठे व्यापारी यांना बाजूला सरकायला या ठिकाणी ट्राफिक हवालदार सुद्धा हजर नाही. तेव्हा प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टदारचा निष्काळजीपणा दिसून येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये चोहोबाजूंनी छोटे मोठे दुकानधारक रोडवर व्यवसाय करताना दिसून येत आहे. तेव्हा या रोडचे काम चालू असल्याकारणाने वाहनधारकांना करण्यासाठी या छोट्या मोठ्या दुकानामुळे मोठा अडथळा निर्माण होत आहे. तरी या ठिकाणी ट्राफिक हवालदार चोवीस तास हजर असणे गरजेचे आहे. या ठिकाणी जर काही जीवितहानी दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण असा जनतेतून प्रश्न निर्माण होत आहे. एस पी साहेब, आता आपण हाताची घडी तोंडावरचे बोट थोडे बाजूला ठेवून आपण या ट्रॅफिककडे लक्ष द्यावे. या ट्रॅफिकचे मुख्य सानप साहेब असे म्हणतात की सध्या मालमत्ता चालू नाही, मालमत्ता पोलीसवाले घेत नाही नाहीत. त्यांच्या ड्युटी सकाळी आठ ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत असल्याने हे नुसता थोडाफार मसाला गोळा करून जात आहेत. याला जिम्मेदार कोण? तेव्हा पण छत्रपती शिवाजी महाराज या चौकामध्ये ट्राफिक हवालदारांना योग्य तो कानमंत्र देऊन या ठिकाणची रहदारी सुरळीत करण्यासाठी आपण सहकार्य करावे असे जनतेतून बोलले जात आहे.